खासदार श्रीकांत शिंदे यांच्या ताफ्याला सकल मराठा समाजाच्या वतीने काळे झेंडे धुळ्यात प्रथमच खासदार श्रीकांत शिंदे हे आले असता मराठा समाजाच्या आंदोलकांनी त्यांचा निषेध करत त्यांच्या गाडी झेंडे दाखवण्याचा प्रयत्न केला मात्र यावेळी त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतले खासदार श्रीकांत शिंदे त्याचबरोबर मंत्री उदय सामंत मंत्री दादा भुसे यांच्या ताफ्याला सकल मराठा समाजाच्या वतीने काळे झेंडे दाखवण्याचा प्रयत्न करण्यात आला यावेळी आक्रमक झालेल्या मराठा आंदोलकांना पोलिसांनी तात्काळ ताब्यात घेतली आहे खासदार श्रीकांत शिंदे यांच्यासह मंत्री उदय सामंत व मंत्री दादा भुसे आज धुळे दौऱ्यावर कार्यालयाच्या उद्घाटनासाठी आले असता गोंधूर विमानतळापासून धुळे शहराकडे ताफा येत असताना मराठा आंदोलक आक्रमक झाल्याचे बघावयास मिळाले आहे मराठा समाजाला ओबीसी कोटातून सरसकट आरक्षण देणे द्यावे ही मागणी गेल्या अनेक दिवसांपासून सुरू असून राज्य मंत्रिमंडळाने दिलेले दहा टक्के आरक्षण हे आम्हाला मान्य नसल्याचे म्हणत यावेळी मराठा आंदोलकांनी खासदार श्रीकांत शिंदे यांना काळे झेंडे दाखवण्याचा प्रयत्न केला असता पोलिसांनी त्यांना वेळी आवर घालत ताब्यात घेतल्याने हे आंदोलन मोडीत काढले